नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मोठी आनंदाची बातमी आपल्या शेतकऱ्यांसाठी. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मित्रांनो, शेतकऱ्यांना जे 50,000 रुपये प्रोत्साहन राशी मिळत आहे मित्रांनो, जे याचा दुसरा टप्पा आता सुरुवात होत आहे मित्रांनो. याचा पहिला टप्पा जे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कृषी अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत सुमारे 14 लाख खातेदारांना 5216 कोटी रकमेचे वाटप झालेले होते मित्रांनो. पहिला टप्पा याचा पार पडला आणि आता दुसऱ्या टप्प्याची सुरुवात होत आहे मित्रांनो. जर तुमच्या पहिल्या टप्प्यात नाव नसेल आला तर तुम्हाला जर दुसऱ्या टप्प्यात चान्स आहे मित्रांनो. तर ही सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत आधार प्रमाणीकरण झालेल्या 14 लाख खातेदारांना 5216 कोटी रुपये हे मिळाले आहेत मित्रांनो. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या 33,316 जे लाभार्थी होते त्यांना लाभ मिळाला नाही, त्यांना आता पुन्हा सेकंड टप्प्यात लाभ देण्यात येणार आहे मित्रांनो. तर ह्या योजनेची अट काय होती, तर सन 17-18, सन 18-19 आणि सन 19-20 या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड करणे तुम्हाला गरजेचं होतं मित्रांनो. त्याच शेतकऱ्यांना आता जे कंटिन्यू जे फिलअप करत आहेत आपला जे बँक अकाउंट क्रॉप लोन, तर त्याच्यासाठी 50,000 प्रोत्साहन राशी म्हणून मिळणार आहे मित्रांनो. तर याच्यासाठी 50,000 प्रोत्साहन राशी मिळणार आहे. म्हणजे याची अट ते 17-18, 18-19 ते 19-20 हे 3 वर्षाची अट होती मित्रांनो. ह्या 3 वर्षांमधून कोणत्याही 2 वर्षात तुम्ही जर तुमचा चालू कर्ज तुम्ही फिल केला असाल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळेल. याचा पहिला टप्पा मिळाला आहे आणि दुसऱ्या टप्प्यासाठी 5216 कोटी 75 लाख रकमेचे वितरणही करण्यात आले होते पहिल्या टप्प्यात. आणि आता दुसरा टप्पा याचा जे राहिलेले शेतकरी आहेत आपले त्यांच्यासाठी हा दुसरा टप्पा सुरुवात केलेला आहे मित्रांनो. तर ही कर्जमुक्ती योजना जेव्हा झालेली होती खूप लोकांना याचा लाभ मिळाला होता, पण जे लोक नेहमीसाठी आपले कर्ज फिल करतायत, ज्यांच्याला कर्ज थकीत नाही त्यांच्यासाठी ह्या योजनेचा लाभ होता मित्रांनो. तर याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जर तुमची KYC वगैरे पेंडिंग वगैरे काही असेल तर ते करून घ्या मित्रांनो याचा. आणि तुम्ही जर कर्ज नियमित भरत असाल आणि तुम्हाला याचा लाभ मिळाला नसेल 50,000 रुपये, तर हे सुवर्ण संधी आहे मित्रांनो. याचं रजिस्ट्रेशन चालू झाले आहेत, ॲटोमॅटिक तुमच्या अकाउंटला पैसे येतील. तर ही लिस्ट लागेल याची बेनिफिशरी लिस्ट, त्या लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे तुम्हाला. याची पण व्हिडिओ आपण बनवू. याच्यासाठी फक्त तुम्हाला चेक करायचं आहे मित्रांनो का 17-18, 18-19 आणि 19-20 या 3 वर्षापैकी दोन कोणत्याही वर्षात फॉर्म भरणे.